मी सांगितलं, बाबा पहिलं गोष्ट करा की ती गोदावरी स्वच्छ करा. काही नाही झालं ना तरी चालतंय. मी या विक्रांत मतेंबरोबर एकदा गेलो त्या बोटीत बसून सकाळच्या वेळेला, अहो बघवत नव्हतं. जवळजवळ दोन दोन मीटरपेक्षा मोठे पाईप, पंधरा वीस पाईप, आणि जी घाण पडत होती सकाळची आणि संध्याकाळची लोकांची मलमूत्र सगळं बघवत नव्हतं. आणि तेच पाणी रामकुंडामध्ये येत आहे. काय म्हणाले होते श्री श्री रविशंकर मागच्या कुंभमेळ्यामध्ये, मैं नहाऊंगा बात ही नहीं, उंगली तक नहीं डुबाऊंगा, पीने का तो सवाल नहीं. कारण त्यांना माहिती नाही पाणी एवढं अशा प्रकारचं आहे. म्हणजे जवळ असं नाही का बा शंभर मैलांच्या वरती आहे, जवळच एक फरलांगच्या आतमध्ये एवढे घाण आतमध्ये येते. शेवटी आपण तो गोमुख करून तिथे जे नळ लावून सांगितलं, बाबा हे पाणी घेऊन जा कमंडलूमध्ये, हे नका नेऊ. क्रेडाई नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस याचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझ्या सोबत उपस्थित असलेले नामदार गिरीश महाजन, आमदार डॉक्टर राहुल अहेर, आमदार सीमाताई हिरे, क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर, जितेंद्र साहेब ठक्कर, कुणाल पाटील, तुषार संकलेचा, अर्जन भालोटिया, ऋषिकेश कोते, अनिल आहेर, मनोज खिमसरा, दीपक चंदे, नरेश कुलकर्णी, लक्ष्मण सावजी आणि बरेच जे आहेत समोर सुद्धा बसलेले आहेत, माजी प्रेसिडेंट वगैरे आणि माझ्या सर्व बांधवांनो आणि भगिनी, अतिशय उत्तम रीतीने जे आहे हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे. आणि त्या निमित्तानं क्रेडाई नाशिकचे सगळे पदाधिकारी, बांधकाम, रिअल इस्टेट मधील सर्व उद्योजक, आर्किटेक्ट, अभियंते, बँकिंग, फायनान्स क्षेत्रातील सर्व प्रतिनिधी, मान्य पाहुणे, सगळ्यांचं जे आहे मी मनपूर्वक स्वागत करतो.
खरं तर हा एक सगळ्यात मोठा असा प्रॉपर्टी एक्सपो आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. एवढं सुंदर हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे. हा फक्त एक रिअल इस्टेटचं प्रदर्शन नाही, तर नाशिकच्या भविष्यासाठीच्या विकासाची दिशा दाखवणारा आणि या शहराला एक नवीन ओळख देणारा असा ऐतिहासिक उपक्रम आहे. मी काही स्टॉल्स पाहिले, मला आनंद वाटला की जे जे त्याचे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे प्रकार, एलिव्हेशन जे आहेत अतिशय उत्तम प्रकारच्या आकर्षक स्वरूपामध्ये आपण सादर केलेले आहे. घर तर कसंही असते, चार भिंती निर्माण केली की घर, परंतु ते सुद्धा आकर्षक असलं पाहिजे. आणि आजकाल सगळ्यांना वेगवेगळ्या सोयी हव्या असतात. दोन पैसे असतील तर ते आम्हाला स्वतंत्र स्विमिंग पूल द्या, कॉमन स्विमिंग पूल द्या, स्पा द्या, अमुक द्या, अमुक द्या, गार्डन द्या, या सगळ्या अनेक गोष्टींची जी मागणी आजकाल होते आहे. हे सगळं पाहता मी जे पाहिलं ते अतिशय चांगल्या प्रकारचे जे डिझाईन आर्किटेक्ट फार सुंदर आहेत आपल्यामध्ये. आता बाहेरून सुद्धा काही आर्किटेक्ट काम करतात, तर अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे. खरं तर मी जास्त अधिक जास्त बोलायला नको, पण मी तुम्हाला एक सांगतो सगळ्यांना, सगळ्या ह्या विकासकांना ज्यांना आपण बिल्डर म्हणतो, विकास कृपा करून आतापर्यंत जे आहे नाशिकच्या बिल्डरांचं नाव हे चांगलं राहिलेलं आहे, ते फसवत नाहीत. ऑक्युपेशन सर्टिफिकेट नसताना सुद्धा विकले आणि पळून गेले असं होत नाही, पण तुमचं हे नाव जे आहे ते कायम राहिलं पाहिजे. काही काही गोष्टी आता कानावर यायला लागलेल्या आहेत. कृपा करून या गोष्टी टाळायला पाहिजे. असे करणारे लोक जे असतील तर त्यांनी तुम्ही सुद्धा जे आहे एकत्र येऊन त्यांना खडाखड बाजूला सारलं पाहिजे, कारण हे तुमचं नाव खराब करतात. मुंबईमध्ये मला माहिती आहे की एकेकडे असे होते की काही हजार बिल्डिंग अशा होत्या, ऑक्युपेशन सर्टिफिकेट नाही, पाण्याचं कनेक्शन नाही, पाच पाच माळे खाली ये आणि पाणी वरती घेऊन जा, वर्षानुवर्ष चाललो, दहा पंधरा वीस वर्ष बिल्डरांचा पत्ता आला. म्हणून बिल्डर हे नाव जे आहे त्यावेळी अतिशय तुच्छतेने घेतलं जात. हा डाग तुम्हाला आम्हाला लागता कामा नये.
ओव्हर ट्रेडिंग करू नका. त्याचे काय दुष्परिणाम होत आहेत ते आपण पाहतो. हे सगळं करत असताना आपल्याला सुद्धा आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं आपलं सुद्धा चांगलं आयुष्य जगायचं आहे. टेन्शन खाली जायचं नाही आपल्याला. मी जे काय बोलतोय तुम्हाला सगळ्यांना कळत आहे मी काय बोलतोय. आणि म्हणून जे काय करा हळूहळू करा, चांगलं करा, उत्तम करा आणि आपलं अंथरूण पाहुणाचं पाय पसरा. एक प्रेमाचा हा सल्ला आहे. नाही ऐकलं तर सगळ्यांना बदला. असो, आजकाल जे आहे लोकांना राहायचं म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी हव्या असतात. मला माहिती आहे, मी ज्या वेळेला तिथे पालकमंत्री म्हणून आलो, पहिलं काम केलं तर मुंबई नाशिक फोर लेन झाला पाहिजे, नंतर नाशिक पुणे, नाशिक धुळे वगैरे, नाशिक त्र्यंबकेश्वर, हे आपण सगळे केले. भांडावं लागलं त्यावेळेला. कमलनाथ नावाचे एक मंत्री होते युडीचे तिकडे, त्यांच्यावर मी भांडलो तर माझी तक्रार प्राईम मिनिस्टरकडे झाली. पवार साहेब म्हणाले, मग काय म्हणणार तू तिकडे त्यांना ते असं असं तक्रार झाली तुझी. म्हटलं काय म्हणणार, दहा वेळा तर फाईल तर खालीवर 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 होते वर्षानुवर्ष, तर काय बोलायचं, तर करून घ्यावं लागलं. एक वर्ष आपण काम थांबवलं, जोपर्यंत याच डिझाईनचा फ्लायओव्हर होत नाही तोपर्यंत ते काम होऊ देणार नाही म्हणून अडून बसलो आपण. भातंब्रेकर वगैरे तुमच्या सगळ्या मंडळाला माहिती आहे की काय परिस्थिती होती. आणि हा तो ब्रिज त्यावेळेला आशिया खंडातला दुसरा, देशातला पहिल्या क्रमांकाचं हे डिझाईन होतं, सेगमेंटल स्वरूपाचं. असं काही त्याच्यावर जे आहे स्लॅब टाकून झालेलं नाही. शंभर टनाची गाडी एकाच वेळेला जाऊ शकते. उत्तम प्रकार. त्याचं कारण असं आहे की कनेक्टिव्हिटी नसेल तर येईल कोण? ज्या वेळेला मी कॉलेज काढलं Bhujbal नॉलेज सिटी, प्रोफेसर लोक यायला तयार नाही, म्हणजे चांगले प्रोफेसर मुंबईचे पुण्याचे नाही बा, नाशिक काय पण तिकडे दिल्ली आणि कलकत्त्यावरून लोक आणले होते. पण आज ती परिस्थिती नाही, कारण इथे येणाऱ्या लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, मॉल चांगले पाहिजे, मल्टिप्लेक्स थिएटर्स पाहिजे त्यांना, त्यांच्या घरच्या मंडळाला फिरायला काही तरी चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे. आणि आपण त्या सगळ्या केल्या.
आपण एअरपोर्ट तयार केला, पीडब्ल्यूडीने बांधलेला एकमेव एअरपोर्ट या देशात केवळ ऐंशी कोटी रुपयात बांधला. आणि आता तो मोठा करण्यासाठी पुन्हा आता मुख्यमंत्र्यांना सांगितलं की दुसरं टर्मिनल आम्हाला तयार करून द्या, कारण कुंभमेळा येतो आहे. आणि त्यांनी होकार दिले. त्याचप्रमाणे दुसरं आणखी सांगतो, जी धावपट्टी आहे तीनशे चाळीस कोटी रुपये आपण भारत सरकारकडून मंजूर करून घेतले, त्याचं टेंडर सुद्धा निघालं आणि ती धावपट्टी धावपट्टी सुद्धा मजबूत आणि रुंद आता होते. काम सुरू झालेलं आहे. हिरेताईंनी सांगितलं ते हे काम सुरू झालेलं आहे धावपट्टीचं. आणि एवढंच नाही तर मंत्री इथे हजर आहे. परवाच्या दिवशी एक असा एक आमच्या पुढे प्रस्ताव आला होता की सोलापूर पुणे, सोलापूर मुंबई ही एअर सर्व्हिस चालवण्यासाठी तिथे सबसिडी द्यायची प्रत्येक सीट मागे तीन हजार दोनशे चाळीस रुपये V G F, viability gap funding. अरे म्हटलं तुम्ही तिकडे करता सोलापूर, हे नाशिक जे आहे आपण मुंबई पुण्यानंतर म्हणतो नेक्स्ट डेस्टिनेशन, उत्तर महाराष्ट्राचं प्रमुख शहर, आम्हाला सुद्धा ती फॅसिलिटी पाहिजे. मग आम्ही नाशिक दिल्ली चालवतो, नाशिक हैदराबाद चालवतो, नाशिक बँगलोर चालवतो आहोत. आणि तिथल्या तिथे सीएम साहेबांनी सांगितलं त्या अधिकाऱ्यांना Bhujbal म्हणतात त्याप्रमाणे प्रस्ताव आणा, तो करा. आणि त्याप्रमाणे आमची चर्चा सुरू सुद्धा झाली त्या अधिकाऱ्यांबरोबर. तर ते होता, आपण काही शांत बसलेलो नाही, आपलं काम सुरू आहे. किकवीसाठी सुद्धा आपण भांडलो, किकवीचं काम सुरू आहे. अहो तुम्ही एवढ्या बिल्डिंग बांधणार, पाणी तर पाहिजे, हवा तर मिळेल, जर पर्यावरण तुम्ही राखलं तर ते सुद्धा काम सुरू आहे. तर त्यातून जे आपल्याला पाणी मिळणार, आपण नेहमी सांगत आलो, मला असं वाटतं ठक्कर साहेब वगैरे आहेत, दोन हजार चार सालामध्ये पाच सालामध्ये आपण एक मिटिंग घेतली द्वारकाच्या एका लहान खोलीमध्ये, अशोका बिल्डर तुम्ही सगळे होते. आणि मी यांना सांगितलं की आपल्याला या शहरामध्ये हे एन्व्हायरमेंट सांभाळायचं, पर्यावरण सांभाळायचं, बाकी सगळं कुठे मिळेल हे नाही तुम्हाला कुठे मिळणार, पण त्याचबरोबर शहराची उन्नती करायची. पण मग त्यासाठी काय करायचं? धूर फेकणारे कारखाने नाही. आता एक आग लागली होती आपल्यापासून दहा पंधरा किलोमीटरवर, जिंदालला काय परिस्थिती झाली होती? आठ दिवस श्वास घेऊ शकत नव्हते तिथल्या लोकांना हलवावं लागलं. आजपासून नाशकात आलं असतं तर काय परिस्थिती? अजिबात नाही. मग काय करायचं? मग तुम्हाला परमेश्वराने टुरिझम, रिलिजियस टुरिझम दिलेला आहे, आणखीन आपण वाढवू. पण त्याच्यासाठी आलेली माणसं जी आहेत चार दिवस राहिली पाहिजे. त्यासाठी आपण आलेला माणूस तिकडे त्र्यंबकेश्वरला गेला पाहिजे. आपण विना टोल ग्रीन कॉरिडॉर बांधला. आता तुम्ही सांगा किती सुंदर सुंदर इंटरनॅशनल क्वालिटीचे रिसॉर्ट आहेत की नाही? फिल्म स्टार सुद्धा गपचूप गपचूप येऊन राहतात तुमच्याकडे आणि जातात नाही. आकर्षण निर्माण झालं. मुंबई नाशिक पुणा रस्ता आपण रोड तयार झाला. पुढचा भाग पुण्यात अजून राहिलो, आता पूर्ण झाला तिकडच्या लोकांनी आपण तो केला. एअरपोर्ट काय आपण बोट क्लब तयार केला. बोटी गेल्या होत्या, परत आणल्या. आता परत पन्नास बोटी आपण घेतो आहोत, पोल्युशन फ्री. अहो आता तिथे जे आपल्याला आपल्या घरी कोणाला गेस्ट आपल्याला जागा मिळत नाही, त्याला किती त्रास झाला होता आपला. आता दहा वर्षानंतर तर पुन्हा आलेला आहे सी प्लेन. मेहरवानजी नावाच्या कंपनी बरोबर मी स्वतः अग्रीमेंट केलं त्यावेळेला की आमच्या गंगापूरमध्ये सुद्धा विमान उतरलं पाहिजे धरणामध्ये, जमिनीवरून सुद्धा ते टेक ऑफ झालं पाहिजे, पाण्यातून सुद्धा ते टेक ऑफ झालं पाहिजे, ते महाबळेश्वरला उतरलं पाहिजे, ते पुण्याला उतरलं पाहिजे. चांगलं अहो, सगळं काही झालं. आणि त्यावेळेला एक आमच्या भगिनी होत्या, त्यांच्याच खात्यात त्यावेळेला हे नव्हते जलसंपदामध्ये, ते म्हणाले आमचं धरण फुटाल. ते विमान लागलं तर म्हटलं वा, विमान नाही फुटणार, तुमचं धरण फुटल. राहिलं ते. आता परत एकदा जे आहे देवेंद्रजीने जे आहे परत तो कार्यक्रम आणि भारत सरकारने सुद्धा हातात घेतलेला. मी अलास्काला गेलो त्या त्यात मी त्या त्याचा अनुभव घेतला होता. पण अशा नवीन, अहो तुम्हाला या बोट क्लबला किती विरोध केला तुम्ही लोकांनी? केला होता की नाही? नाही आमचं पाणी आहे, प्यायचं पाणी आहे, हे होईल ते होईल. शहरामध्ये जर तुम्हाला जर तुमची जर इकॉनॉमी वाढवायची असेल, संपत्ती वाढवायची असेल तर लोक आले पाहिजेत, नव्हे ते राहिले पाहिजेत. फक्त रामकुंडावर गेले आणि गेले परत मुंबईला, काय फायदा होईल? आणि म्हणून टुरिझम वाढवायचा, मेडिकल टुरिझम वाढवूया, एज्युकेशनल हब करूया आपण.
आणि शेतीवर आधारित अशा प्रकारचं वाईन वगैरे ज्या याच्यावर आपण जोर देतो. याच्यातून सुद्धा पुष्कळ पैसा, चांगल्या शाळा आल्या, चांगल्या कॉलेजेस आले, चांगले हॉस्पिटल्स आले, चांगले मॉल्स आले, टुरिझम आपलं वाढत आहे. करोनाच्या वेळेला मुंबईच्या सुद्धा लोकांनी नाशिककडे धाव घेतली. का? हवा चांगली. पण ती हवा चांगली ठेवणं तुमचं आमचं काम आहे ना राव. आपण जर कचराच करीत बसलो, अनधिकृत कामच करत बसलो, मग कसं काय राहील ते एन्व्हायरमेंट? फक्त गप्पाच राहतील फक्त. तुम्ही आम्ही काही करायला नको, फक्त जे साफ स्वच्छ ठेवा, मोकळ्या जागा मजबूत चांगल्या ठेवा. परमेश्वराने सगळं आपोआपच दिलेलं आहे एन्व्हायरमेंट तुम्हाला, ते मिळत नाही परत केलं तर. किती खर्च केला हजारो कोटी तरी मिळणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण केल्या पाहिजेत. आणखी करण्यासारखं तर खूप आहे. आपण खूप गोष्टी झालेल्या सुद्धा आहेत. आपण अंजलीला ट्रेकिंग सेंटर केलं, गंगापूरला आपण ग्रेप पार्क रिसॉर्ट केलं. आपणच सांगितलं काही लोकांनी जे आहे इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब पाहिजे, कारण बँगलोर भोपाळ तर तीन तीन महिने आमचे ऑर्डर्स होत नाही. एका महिन्यामध्ये आपण ज्या जागा दिली त्यावेळेला दिल्लीवरून लोक आणले, सह्या केल्या, आता ते तयार होत आहे. पासपोर्ट ऑफिस आपण त्यावेळेला आणलं नाशिकमध्ये. सप्तशृंगी गडावरची फ्युनिक्युलर ट्रॉली आजही देशातली एकमेव आहे. आणि आता दुसरी जी आहे मलंगगड तिकडे कल्याणला, मी तिथे नारळ पडलो होतो, मग आता हप्ता पूर्ण होईल. त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या. पाणी आपल्याला पाहिजे म्हणून आज अनेक वर्षाचे आपण वीस वर्ष गुजरातला जाणारं पाणी, समुद्राला जाणारं पाणी आपण अडवूया आणि नाशिकला आणूया आणि तेच पाणी पुढे मराठवाड्यात सुद्धा जाईल. त्या त्या दिवशी त्या राहुल होते, आम्ही होतो, विखे पाटलांच्या समोर सुद्धा आम्ही म्हटलं त्यातला एक प्रयोग जो आहे तो मालवपाड्याचा अकरा किलोमीटरचा बोगदा करून एकशे साठ किलोमीटरचा कॅनल ठेवलेलं पाणी घेऊन गेला. हे होऊ शकतं, पाणी इकडे येऊ शकतं. डोंगर कोकरू, मी त्यांना सांगितलं आमच्या मुंबईला एवढे टनेल्स करतो आम्ही, आता तो कोस्टल वे रस्ता वगैरे केला आम्ही सगळा. मशीन्स आहेत आता पडलेले, त्यांना काम द्यायचं आहे. फक्त ते पाणी अडवा आणि वेगवेगळ्या जे आहे ते डोंगर त्याच्यामध्ये फक्त छोटे मोठे बोगदे केले, पाणी येणार आहे.
विखेंनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलंय, स्वतः राहुल आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालतोय. आता हे सगळं करत असताना आणखी काय पाहिजे? मी सांगितलं बाबा पहिलं गोष्ट करा की ती गोदावरी स्वच्छ करा. काही नाही झालं ना तरी चालतंय. मी ज्या विक्रांत मतेंबरोबर एकदा गेलो त्या बोटीत बसून सकाळच्या वेळेला, अहो बघवत नव्हतं, जवळजवळ दोन दोन मीटरपेक्षा मोठे पाईप, पंधरा वीस पाईप, आणि इतकी घाण पडत होती सकाळची आणि संध्याकाळची लोकांची मलमूत्र सगळं बघवत नव्हतं. आणि तेच पाणी रामकुंडामध्ये येत आहे. काय म्हणाले होते श्री श्री रविशंकर मागच्या कुंभमेळ्यामध्ये, मैं नहाऊंगा बात ही नहीं, उंगली तक नहीं डुबाऊंगा, पीने का तो सवाल नहीं. कारण त्यांना माहिती नाही पाणी एवढं अशा प्रकारचं आहे. आणि ते जवळ असं नाही का बा शंभर मैलाच्या वरती आहे, जवळच एक फरलांगच्या आतमध्ये एवढे घाण आतमध्ये येते. शेवटी आपण तो गोमुख करून तिथे जे नळ लावून सांगितलं बाबा हे पाणी घेऊन जा कमंडलूमधून, हे नका नेऊ. ते जर झालं, हे पाप आहे. आम्ही पॉलिटिशियन करीत असलेलं मोठं पाप आहे. लोक येतात देशातून परदेशातून पाणी घेऊन जातात, का तर ते पवित्र पाणी आहे, ते पाणी आपण त्यांना पाहिजे. काहीच नाही केलं तरी चालेल, हे करायला बाकी करण्यासारखं खूप आहे. मी मागे सांगितलं आमच्याकडे आरोग्य विद्यापीठ आहे, पण त्या विद्यापीठाला कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, हॉस्पिटल नाही. एक कोरोनाच्या वेळेला पवार साहेबांनी त्या, त्या विद्यापीठाला सांगा मग डॉक्टर द्यायचे, ते म्हणजे आमच्याकडे एक सुद्धा डॉक्टर नाही, विद्यापीठ आहे. शेवटी पंधरा हेक्टर म्हणजे बघा आता पंधरा म्हणजे तीस एकरपेक्षा जास्त जमीन आणखी जोडली त्याला, महानगरपालिकेकडून घेतली ती जोडली त्याला, मूळची ज्या विद्यापीठाची जागा सगळं तयार झालं. बाकीच्या आणि जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी ठराव पास झाला, नवीन आलेले सगळे जे काही मेडिकल कॉलेज ते प्रायव्हेट पार्टिसिपेशनने करायचे. आम्ही सगळं आमचं नाही, एकमेव आपला आहे की आम्ही सांगितलं इथे विद्यापीठ आहे, पूर्ण पैसे सरकार खर्च करेल.
ते झालं, आमचं झालंच नाही. नंतर मी पहिलं काय झालं, आणि मग आता कळलं की एक ऑफिसर निघाले, म्हणाले हा सगळा ही सगळी जागा जी आहे ती फॉरेस्टची आहे, म्हणून विद्यापीठ तोडून टाका. ते दोन गोष्टी करा, एक तर मला तिथे हॉस्पिटल आणि कॉलेज बांधायला परवानगी द्या आणि ते विद्यापीठ तोडून टाका, फॉरेस्ट आहे ना. आणि मग आम्ही ते काढलं, ते कधी ते दीडशे दोनशे वर्षापूर्वी तो काहीतरी ते बॉम्बे नावाने काहीतरी ते कागदपत्र त्याच्यावर, आणि एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे त्रेसष्ट सगळ्या ठिकाणी विद्यापीठाचं नाव आहे, गुरुचरण म्हणून लिहिलेलं आहे, काही काढतात. आता रोज मी दोन चार आमचे पे रोज लागले त्याच्या पाठीमागे, ते कुठेही होईल, पण मैदान नाही काही नाही, एवढ्या एवढ्या जागेमध्ये करायचं. अहो ही जवळजवळ चाळीस एकर जागा आपल्याला वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी तिथे होण्यासाठी, आणि आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. सुदैवाने जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं आपण असंच करूया, चांगलं करूया. नंतर गोवर्धन कलाकार नव्याण्णव आपण तिथे गाळे बांधले. साधुग्राम तर कायमस्वरूपी काय करणार आहेत त्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. प्रत्येक ते शेतकरी सुद्धा अडचणीत आणि कुंभमेळा आला की अधिकारी पण अडचणीत, त्याचं काहीतरी करा, त्याच्यातून मार्ग नक्की निघू शकतो. आणि माझी खात्री आहे की यासाठी जे आहे फडणवीस साहेब याच्यावर पूर्णपणे लक्ष देऊन मार्ग काढू शकतात. आम्ही त्याच्यासाठी आग्रह धरणार आहोत. एवढंच नाही तर द्वारका ते नाशिक रोडला चौपदरी डबल डेकर उड्डाण पुलाची मागणी केली आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच्यातून तो टनेल तयार करतो, तो सुद्धा आम्ही पाहिला, म्हटलं करा, हरकत नाही, परंतु ट्रॅफिक जे आहे स्मूथ असली पाहिजे. पोलिसांना जे आहे कोणीतरी जे आहे ट्रेनिंग द्यायला पाहिजे. मी पोलीस कमिशनरला सांगितलं, एक तर तुमची पोलीस तरी मुंबईला पाठव, नाही तर मुंबईची एक टीम तुमच्या पाठवतो की कशा रीतीने तर ट्रॅफिक जे आहे कंट्रोल करायचं. सिग्नल तर लावा, मग कुठे थांबवायचं, कसं थांबवायचं, सांगून सांगून. आणि तुम्ही आम्ही सुद्धा जे आहे हो याच्यात लक्ष घालणार की नाही, की ते फक्त आमचंच काम आहे आणि गिरीश भाऊ तुमचं काम आहे, तुमचं काम काय आहे याच्याबद्दल काय बोलणार नाही काही. आम्हाला हे करून द्या, ते करून द्या, ते करून द्या. अरे पण कचरा साफ झालाच पाहिजे शहरातला. रस्त्यावर आलेले जे अनधिकृत कामं जे आहेत ते थांबली पाहिजेत, निघाली पाहिजे. तुम्ही बोलणार नाही, फक्त आम्हीच बोलायचं आहे.
तुम्ही करा, मंत्री आहे, हे कसं चालेल? हे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत आपल्याला करता येण्यासारख्या. मी एवढंच बोल.